HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सालाबादाप्रमाणे 31 मार्च 2025 अखेरीस 7 कोटी 11 लाख 93 हजारचा विक्रमी ढोबळ नफा मालेगाव मर्चंट बँकेने मिळवलेला आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार सर्व तरतुदी वजा जाता बँकेत निव्वळ नफा 1 कोटी 71 लाख 97 हजार इतका झालेला असून बँकेचा एकूण ठेवी 283 कोटी 57 लाखाची असून यावर्षी कर्ज वाटप 1 कोटी 41 लाखाची आहे. बँकेच्या नियमित वसुलीच्या मार्गाने चांगला नफा क्षमता वाढवण्याचं काम बँकेने केलेलं आहे. बँकेचा एकूण निधी 48 कोटी 97 लाख तर गुंतवणूक 179 कोटी 52 लाख आहे. भागभांडवल पर्यायाने प्रमाण CRAR 18.52% इतका आहे. बँकेचा नेटवर्थ 23 कोटी 3 लाख असून यावर बँकेची आर्थिक स्थिती मजबूत असल्याचं स्पष्ट होते आहे. बँकेच्या संचालक मंडळाने 2024-25 नफा वाटणीत 10% लाभांश रिझर्व्ह बँकेकडे शिफारस करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बँकेचा NPA हा 0% इतका झालेला आहे. म्हणून बँके चांगल्या पद्धतीने काम करते हे आपल्या सर्वांना लक्षात येत आहे.
सर्वांना असं वाटत होतं की बँकेचा जो नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आहे हा 0 टक्क्यापर्यंत आपण आणावा, परंतु यंदाच्या संजय दुसाने आणि छगन बागुल या दोघी चेअरमन व्हाईस चेअरमनच्या काळामध्ये बँकेने 0 टक्केच नाही तर त्याहीपेक्षा म्हणजे कमी, म्हणजे मायनसमध्ये हा नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आणण्याचं काम आणि बँकेला बहुमान मिळवून देण्याचं काम त्यांनी त्यांच्या सबंध कारकिर्दीत या ठिकाणी झालेलं आहे. आणि विक्रमी असा 7 कोटी 11 लाख रुपयाचा नफा बँकेने यावर्षी मिळवलेला आहे. याही आधी बँकेने स्वमालकीच्या जागांवरती काम केलं, स्वतःच्या काही मालकीच्या जागा केल्या. येणाऱ्या काही काळामध्ये अजून आपल्याला स्वमालकीच्या जागा ह्या निर्माण करायच्या आहेत. पण आता जी स्थिर स्थावरता जी बँकेला या ठिकाणी लाभलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला आणखी पुढचं पाऊल या ठिकाणी उचलायचं आहे. या सर्वच बरोबर बँकेला तांत्रिकदृष्ट्या अधिक सक्षम करावं याकरता जे नव्या सॉफ्टवेअरचं काम बँकेने सुरू केलेलं आहे तेही यावर्षी पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्येच आपण ऑनलाईन बँकिंगवरती, मोबाईल बँकिंगवरती या ठिकाणी जातो आहोत. लवकरच काही काळामध्ये ग्राहकाला सभासदांना RTGS, NEFT ह्या आपल्या मोबाईल ॲपद्वारे या ठिकाणी करता येतील. त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये QR code, PhonePe, ज्या इतर ज्या काही साऱ्या सुविधा आहेत, ह्या नंतरच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध होतील. अशा प्रकारे एक नव्याकडे, तांत्रिककडे, डिजिटलायझेशनकडे जाण्याचा काम बँकेच्या संचालक मंडळाने आणि सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. त्याचबरोबर नव्या शाखा ज्या आहेत त्या अद्ययावत करायच्या, स्वमालकीच्या शाखांकडे अधिक लक्ष द्यायचं, नवी इमारत या ठिकाणी बँकेला कॅम्प भागामध्ये या ठिकाणी उभी करायची आहे. ती करत असताना चांगल्या प्रकारे, चांगल्या सुविधांद्वारे या ठिकाणी कशी होईल याची काळजी आम्ही सारेजण या ठिकाणी घेतो आहोत. बँकेला तिथं अद्ययावत असे लॉकर सिस्टीम्स, त्याचबरोबर नवीन येणाऱ्या याच्यातलं एक सहकाराची चांगली लायब्ररी, बँकिंग क्षेत्रामधले असलेले आवश्यक असलेली पुस्तकांची लायब्ररी, एक ट्रेनिंग सेंटर, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध राहतील. त्याचबरोबर बँकिंगच्या मध्ये नवीन जी काही तरुण होतकरू मुलं आहेत, ही जी या विषयाकडे आकृष्ट होत आहेत, त्यांना बँकेमार्फत मार्गदर्शन, ऑनलाईन ट्रेनिंग सुविधा, त्याच्यातली असलेली पुस्तकं ही उपलब्ध करून देण्याचा मानस बँकेचा या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाबरोबर राहील. आणि एक अद्ययावत अशी इमारत, कारण मालेगाव मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँक हे केवळ बँकिंग करत नाही, तर बँकिंग करत असताना सामाजिक जाणीवेचं भान ठेवून इतरही साऱ्या गोष्टी या शहराच्या आणि या शहराला आर्थिक चालना देण्याच्या हिताकरता ही नेहमी अग्रेसर असणारी ही बँक राहिली. आणि अशा या बँकेला आपल्या साऱ्या लोकांनी प्रचंड असं या ठिकाणी प्रेम दिलं. आपण जो विश्वास या ठिकाणी निर्माण केला, म्हणून बँकेची उत्तरोत्तर प्रगती आत्तापर्यंत या ठिकाणी घडली आणि एक एक यशाची शिखरं ही बँक प्राप्त करते.
मालेगाव मर्चंट बँकेच्या वतीनं आमचे बँकेचे सर्वस्वी आदरणीय राजेंद्र भैया भोसले असतील, बँकेचे सर्व सिनियर संचालक असतील, बरोबरीचे सगळं संचालक मंडळ असेल, व्हाईस चेअरमन असतील, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी हातभार लावून चांगल्या पद्धतीने काम मालेगाव मर्चंट बँकेचं केलेलं आहे. मी सर्व मालेगाव मर्चंट बँकेच्या सर्व सभासद असतील, कर्जधारक असतील, आमचे बँकेचे जनरल मॅनेजर असतील, वसूल अधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन या बँकेला चांगल्या प्रगतीवर नेण्याचं काम या सर्वांनी नेलं आहे. मी सर्व संचालक मंडळांच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.